उमेदवार विजयी झालेत. बारामतीमधून सुप्रिया सुळे विजयी. सुनेत्रा पवार यांचा पराभव करत सुप्रिया सुळे बारामतीमधून विजयी.
मोठ्या मताधिक्याने सुप्रिया सुळे या विजयी झालेल्या आहेत आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे.
लाखापेक्षा जास्त मतांनी सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केलेला आहे. बारामतीमधून सुप्रिया सुळे विजयी झालेले आहेत. सुनेत्रा पवार यांचा पराभव करत सुप्रिया सुळे विजयी झाले.
सुरुवातीपासूनच सुप्रिया सुळे आघाडीवर होत्या आणि आता लाखांच्या फरकाने 1 लाखांपेक्षा जास्त मतांनी सुप्रिया सुळे या विजयी झालेल्या आहेत.
सुप्रिया सुळे यांनी आपलं मागचं लीड कायम ठेवलेलं आहे. सुप्रिया सुळे विजयी झालेत. बारामतीमध्ये अखेर शरद पवारच पॉवरफुल हे त्यांच्या विजयानं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे.
तब्बल 1 लाखांहून जास्त मतं त्यांनी घेतलेली आहेत आघाडीसाठी आणि अजित पवार यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का आहे.
तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर शरद पवारांनी एक हाती आपला तुतारी हे चिन्ह घेत संपूर्ण राज्यभरामध्ये प्रचार केलेला होता. स्वतः सुप्रिया सुळे यांनी संपूर्ण राज्य पिंजून काढलं होतं. तर नितीन गडकरी यांच्या घराबाहेरची दृश्य आपण इकडे पाहतोय. नितीन गडकरी नागपूरमधून विजयी आणि तिथे आता कार्यकर्त्यांचा जल्लोष. तर 1 लाखाहून जास्त मतांनी सुप्रिया सुळे यांचा विजय. तर अजित पवारांना हा सगळ्यात मोठा धक्का.
अजित पवारांसाठी अतिशय प्रतिष्ठेची अशी ही निवडणूक होती आणि त्यात ते पराभूत झालेले आहेत. शरद पवार यांनी आपलं वर्चस्व आजही कायम आहे हेच दाखवून दिलेलं आहे.
तर या संपूर्ण निवडणुकांमध्ये अजित पवार बारामतीमध्ये तळ ठोकून होते, मात्र तरी सुद्धा सुप्रिया सुळे यांचा मोठा विजय. बारामतीमध्ये अखेर शरद पवारच पॉवरफुल असल्याचं दिसून आलंय. 1 लाखाहून जास्त मतांनी सुप्रिया सुळे विजयी.